मी तुम्हाला आज असा एक वैदिक स्विचवर्ड सांगणार आहे जी तुमच्या प्रत्येक प्रॉब्लेमवरती सोल्युशन म्हणून काम करणार आहे. हजार टक्के खरं आहे. तुमचे सर्व विघ्न या एका स्विचवर्डने दूर होणार आहे. कोणतंही विघ्न असो, त्यातून तुमची सुटका होणार. Government job, interview, private job, relationship heal करणं असो किंवा कुठेही अडकले तुम्ही कुठेही अडकलेले असाल, तुम्हाला कोणाचाही त्रास होत असेल, तुम्हाला कोणीही छळत असेल, एनिथिंग एनिथिंग काही प्रॉब्लेम असू शकते. अशा वेळेस तुम्हाला हा एक स्विचवर्ड म्हणायचा आहे. तो स्विचवर्ड आहे विघ्नेश्वराय, विघ्नेश्वराय. तुम्ही कोणत्याही प्रॉब्लेममध्ये असाल तेव्हा तुम्हाला फक्त हा एक स्विचवर्ड म्हणायचा आहे. वन झिरो एट टाईम म्हणायचा आहे आणि अशी इमेज आपल्या मनामध्ये तयार करायची आहे की तुमची प्रॉब्लेम पूर्णपणे सॉल्व्ह झालेली आहे. बघा, तुम्हाला लगेच रिझल्ट मिळेल. हे ट्रायल अँड टेस्टेड आहे. लाखो लोकांना या मंत्राचा, स्विचवर्डचा फायदा झालेला आहे. विघ्नेश्वराय हे आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं दुसरं नाव आहे. गणपती बाप्पाला विघ्नहर्ता म्हणतात. त्यांची सेवा, त्यांची स्तुती केल्याने आपले सर्व विघ्न दूर होतात. बाप्पाचा हा स्विचवर्ड आहे विघ्नेश्वराय. आता स्विचवर्ड म्हणजे असे छोटे पण पॉवरफुल मंत्र, शब्द आपल्या प्रत्येक सिच्युएशनमध्ये आपली इन्स्टंट हेल्प करतात. आपण रडत असलो की हे स्विचवर्ड आपल्याला हसवण्याचे काम करतात, कारण आपण रडत असतो आपल्याला आपल्या परिस्थितीमुळे, आपल्या प्रॉब्लेममुळे. आणि आपण जेव्हा केव्हाही स्विचवर्ड चॅन्ट करतो, स्विचवर्डची मदत घेतो, तेव्हा आपली परिस्थिती हळूहळू चेंज व्हायला लागते, आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि तुमचे अनुभव कॉमेंट बॉक्समध्ये शेअर करा. तुम्हाला अजून असेच नवनवीन आणि इन्स्टंट हेल्प करणारे switchword, angel number, Vedic न mantras, magical number, law of attraction, money, beauty, relationship, government जॉबसाठीची उपयुक्त माहिती, स्पिरिच्युअलिटी, हिलिंग, स्वामी समर्थ महाराजांची सेवा याबद्दलची संपूर्ण माहिती हळूहळू आपल्या चॅनलवरती मिळत जाईल. जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सॉरी, बॅकग्राऊंडमध्ये फटाके फुटत आहे, त्यासाठी फटाक्यांचा आवाज तुम्हाला येईल. I am sorry. Thank you. Shri Swami Samarth.